नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvieshsh. स्वतंत्र भारताची पहिली जनगणना नऊ फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकावन्न या कालावधीत झाली होती. अठराशे एकाहत्तर पासून दर दशकात भारतात होणाऱ्या जनगणनेच्या मालिकेतील एकोणीसशे एकावन्नची भारताची जनगणना ही नववी जनगणना होती. ही स्वातंत्र्यानंतर झालेली भारताची पहिली जनगणना होती. एकोणीसशे एकावन्न मध्ये भारताची लोकसंख्या एकूण छत्तीस करोड दहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार नव्वद इतकी होती. एकोणीसशे एकावन्न मध्ये एकूण लोकसंख्या ही स्वातंत्र्य अगोदरच्या जनगणनेपेक्षा तेरा पॉईंट एकतीस टक्क्यांनी अधिक देखील वाढली होती. बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणतीसचा. हे भारतामधील एक राजकारणी, केंद्रीय अल्पसंख्याक कार्यमंत्री आणि महाराष्ट्राचे आठवे मुख्यमंत्री होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सदस्य असलेले अंतुले मनमोहन सिंग केंद्र सरकारमध्ये दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या दरम्यान पहिले केंद्रीय अल्पसंख्याक कार्यमंत्री राहिले होते. रायगड जिल्ह्यात जन्मलेल्या अंतुले यांनी मुंबई विद्यापीठ आणि लंडन येथे शिक्षण घेऊन बॅरिस्टरची पदवी प्राप्त केली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकोणीसशे बासष्ट सालापासून कार्यरत असलेले अंतुले एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे शहात्तर दरम्यान विधानसभेचे सदस्य होते. शहात्तर ते ऐंशी या दरम्यान राज्यसभा सदस्य राहिल्यानंतर ऐंशी मध्ये अंतुले पुन्हा विधानसभेवर निवडून आले. जून ऐंशी ते जानेवारी ब्याऐंशी दरम्यान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ते राहिले होते. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपावर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यास भाग पाडलं. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत आमदार राहिल्यानंतर अंतुले नवव्या लोकसभेवर निवडून गेले. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत खासदार पदावर देखील ते राहिले होते. दोन हजार चार साली चौदाव्या लोकसभेवर निवडून आल्यावर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना रायगड मतदारसंघातून अनंत गीते यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. दोन डिसेंबर दोन हजार चौदा रोजी अंतुले यांचं मूत्रपिंडाच्या विकाराने मुंबई येथे निधन झालं. मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत राजा परांजपे यांनी भव्य कामगिरी केली आहे. त्यांच्या चित्रपटसृष्टीतल्या सुवर्ण काळाबद्दल बोलायचं तर तो एक बहारचाच काळ होता. निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते अशा तिहेरी व्यक्तिमत्वात राजाभाऊ हे गदिमांच्या भाषेत भारलेलं झाड होते. चित्रपटांची निर्मिती करताना त्यांच्या संहितेचा गाभा कौटुंबिक राहील, त्यात समाजभानही असेल, त्याचीही काळजी ते घेत असत. त्यांच्या ऊन पाऊस, लाखाची गोष्ट अथवा पेडगावचं शहाणे या चित्रपटातून तुमच्या आमच्या घरातीलच गोष्ट चालू आहे असं सतत जाणवत राहायचं.
ऊन पाऊस तसंच जगाच्या पाठीवर या चित्रपटांचं कथानक इतकं जबरदस्त होते की पुढे ऊन पाऊस यावरून बागबान आणि तू तिथे मी तसंच जगाच्या पाठीवर यावरून काही अंशी सदमा या चित्रपटांच्या निर्मात्यांना राजाभाऊंच्या चित्रपटाच्या कथाची प्रेरणा घेण्याचा मोह हा आवरला नाही. पाठलाग हा सिनेमा राज खोसला यांना इतका आवडला की त्यांनी त्याच्या आधारे हिंदीमध्ये मेरा साया हा चित्रपट बेतला. मात्र राजा परांजपे यांचे नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी निधन झाले. मुरलीधर देवीदास आमटे उर्फ बाबा आमटे हे एक मराठी समाजसेवक होते. कुष्ठरोग्यांच्या शुश्रूषेसाठी त्यांनी चंद्रपूर, महाराष्ट्र इथे आनंदवन नावाचा आश्रम सुरू केलं. ते कुष्ठरोग्यांसाठी आणि समाजातील इतर उपेक्षांसाठी खूप झटत असायचे. याशिवाय वन्यजीवन संरक्षण, नर्मदा बचाव आंदोलन अशा इतर सामाजिक चळवळींमध्ये देखील त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. मुरलीधर देवीदास उर्फ बाबा आमटेंचा जन्म महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातल्या हिंगणघाट येथील जमीनदार कुटुंबात सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चौदा रोजी झाला. वरोड्यापासून पाच एक मैलावरील गोरजे गावाची जमीनदारी आमटे घराण्याकडे होती. घरच्या सुबतेमुळे त्यांचं बालपण देखील सुखात गेलं. त्यांना रेसर कार चालवण्याची आणि वृत्तपत्रातून चित्रपट परीक्षणे लिहिण्याची आवड होती. त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण हे नागपूरमध्ये झाले. नागपूर विद्यापीठातून बी ए आणि एल एल बी पदवी ही त्यांनी संपादित केली. आपण स्वतः डॉक्टर बनावं असं बाबांचे विचार होते, परंतु वडिलांच्या आग्रहाखातर ते वकील झाले. यानंतर त्यांनी काही काळ वकिली देखील केली. इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास ते पन्नास या कालावधीत त्यांनी जवाहरलाल नेहरूंच्या शिफारसीमुळे फक्त डॉक्टरांना करता येणारा कुष्ठरोग निदानावरील आणि चिकित्सेवरील अभ्यासक्रम हा पूर्ण केला. राष्ट्रीय एकात्मतेचा प्रसार करण्यासाठी बाबांनी इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारत जोडो हे अभियान योजले होते. या निमित्त त्यांनी भारत भ्रमण करून जनतेपर्यंत एकात्मतेचे तत्व पोहोचवण्याचा प्रयत्न केला. नर्मदा बचाव आंदोलनात तब्बल एक तप म्हणजेच बारा वर्ष नर्मदा काठी मुक्काम करून त्यांनी आंदोलनाला पाठबळ देखील दिले होते.